खूपच माझ्या दृष्टीनं तरी खूपच वाईट झालं जे काही झालं.
Gonna stay in this moment. Gonna lay here on the grass.
Hello, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, अगदी सुरुवातीलाच मला thanks म्हणायचं आहे उर्मिला तुला, की तू जी काही कॉमेंट केली होती या मोहरीच्या तेलाविषयी, की तेल अगदी कडकडीत होऊ द्यायचं, वाफ निघून गेली की मग फोडणी द्यायची, म्हणजे याचा जो काही उग्र स्मेल आहे तो कमी होतो. तर हो, अगदी तसं होतं आहे आणि आता हे तेल मी वापरू शकते. बाय the way, हे तेल ना मी घाण्यावरचं आणलेलं आहे, कोल्ड प्रेसवालं, अगदी प्युअर, जे 350 रुपये लिटरचं आहे बरं का. त्यामुळेच मला खूप प्रश्न पडला होता की हे वाया कसं घालवायचं. आणि एक अशीही कॉमेंट होती की दिवा म्हणजे देवाच्या दिव्यासाठी सुद्धा तू वापरू शकते. अजून एक होती की सॅलडमध्येही यूज करू शकते. तर मी सगळ्याच या साऱ्या गोष्टींचा विचार करून ठेवला होता की आपण कुठे कुठे कसं कसं या तेलाला फिट करू शकतो. तर चला, एक माझा प्रश्न सुटला आहे. असे खूप सारे फायदे आहेत या यूट्यूबचे आणि thank you तुम्हा सगळ्यांचे की ज्यांनी ज्यांनी मला छान छान सजेशन्स दिले होते. आजचा दिवस ना अगदी सकाळपासून हा रात्रीपर्यंतचा स्प्राउट्सचाच दिवस असणार आहे, कारण सकाळच्या स्वयंपाकामध्ये ही बनवते मी मुगाची भाजी, ज्या मुगांना मी भिजवून मोठे मोठे मोड आणलेले आहेत, मी दाखवले तुम्हाला. आणि रात्रीच्या जेवणात असणार आहे मोड आलेल्या मटकीची मिसळ, तीही अगदी कोल्हापूर स्टाईलची. आणि हो प्रीती, लवकरच मी कशा पद्धतीनं मूग आणि मटकीला हे असे मोठे मोठे मोड आणते स्प्राऊट मेकर यूज करून, त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवेन आणि शेअर करेन, जेणेकरून बऱ्याच जणींना पाहायचं होतं की कशा पद्धतीनं या स्प्राऊट मेकरमध्ये हे मोड येत आहेत. तर मी तसा एक डेडिकेटेड व्हिडिओ लवकरच करेन. चला, सकाळची वेळ आहे, इतकी गडबड सुरू होती आज, कारण मी लेट उठले होते, त्यामुळे ब्रेकफास्ट वेगळा न करता चहा आणि चपातीचा आहोंचा आवडीचा नाश्ता असणार आहे. आणि भाजी, चहा, चपाती हे सगळं एक साथ माझं सुरू आहे. आणि म्हणूनच आहो मला थोडीशी मदत म्हणून सॅलड चिरायला आलेले आहेत त्यांच्या टिफिनसाठी. बरं, मी काय करते मग अशा वेळेला चपाती अगदी खरपूस स्लो गॅसवरती भाजून घेते आणि खूप सारं घरचं साजूक तूप त्याच्यावरती स्प्रेड करते आणि चहा आणि चपाती लहानपणापासूनचा आवडीचा नाश्ता. पण सध्या ॲसिडिटीमुळं खूप प्रमाणात, म्हणजे खूप कमी प्रमाणात हा घेतला जातो. कधीतरी जेव्हा अशी इमर्जन्सी असते, मी let उठते, अशा वेळेलाच हा नाश्ता बनतो. तर मी तेच विचारत होते आहोंना की खूप दिवसांनी असं तूप चपाती चहा खाऊन कसं वाटतंय, तर त्यांना काय नेहमीच काहीही द्या छानच लागतं, एक नंबरच लागतं. तर चला, हा बघा, हा आहोंचा टिफिन रेडी आहे. संध्याकाळी येताना ना पावसामुळे खूप ट्रॅफिक असतं, खूप भूक लागते, म्हणून बसमध्ये खाण्यासाठी थोडीशी शेंगदाणा चिक्की देते, बट ती मी घरी बनवलेली नाही आहे, ती डीमार्टमधून आणलेली आहे. एनर्जी बार किंवा शेंगदाण्याची चिक्की ही अशा पद्धतीनं मी एका एक्स्ट्रा टिफिनमध्ये घालून देते, म्हणजे येताना कुठे ट्रॅफिकमध्ये अडकलो ना तर खाता येतं. Open box delivery.
मला नव्हतं माहिती, मला मेसेज आला सकाळी.
हा का?
मेट्रो. तुम्हीच बघा आता, मी कॅमेऱ्यातून पाहते.
ओके.
ओके ना सगळं?
काय प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला पण ही प्रोसिजर असते का?
आम्हाला पण फोटो अपलोड करून टाकायला लागतो.
ओके, तुम्ही तुमच्यावर भरोसा ठेवलाय, बघितले ना सगळं?
हां हां.
मी पाहिलं नाही, मला एवढं काही दिसत नाही कॅमेऱ्यामधून.
नाही नाही, ठेवलं, काय प्रॉब्लेम नाही मॅडम.
ओकेच, thank you. आता जर का झालाच तर साईज इश्यू होऊ शकतो.
काही नाही प्रॉब्लेम. मी अजून साईज इश्यूला रिटर्न करता येतं मॅडम.
हां.
आणि जरी काही प्रॉब्लेम असेल ना, तर तुम्ही साईज इश्यूमध्ये टाकून द्या, मी घेऊन जाईन रिटर्न तुमचं.
हां. Okay, thank you, thank you. माझ्या रेड ड्रेसवरती घालण्यासाठी एक ब्लॅक कलरचा बूट हवा होता. मग म्हटलं कोणत्याही आयऱ्या गैऱ्या कंपनीचा न घेता कम्फर्ट देणारी जी कंपनी आहे मेट्रो, त्या कंपनीचा हा मी बूट घेतला आहे, जो अतिशय कम्फर्टेबल मला रिसीव्ह झाला आहे. मी घालूनही पाहिला. तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमधून मी नक्की घालून दाखवते, रेट काय आहे तेही सांगते. आणि खरंच खूप सुंदर दिसतोय. तुम्हीच पाहाल आणि सांगाल मला की तो होतोय का सूट मला. बरं चला, रात्रीच्या मिसळसाठीची ही सारी तयारी आहे आणि मला ना एका विषयावरती तुमच्याशी बोलायचंही आहे. चला, मटकी एका साईडला भिजत घालतीये, चहा एका साईडला ठेवलाय, कुकर लावलाय ज्यामध्ये 2 बटाटे आहेत.
Back. Oh, oh.
थोडं बोलूया, कारण खूपच माझ्या दृष्टीनं तरी खूपच वाईट झालं जे काही झालं. तुम्हीच सांगा आता की मी एक व्हिडिओ शेअर केला होता प्रितीशसोबतचा, मी आणि प्रितीश, की 97% विदाऊट ट्युशन कसे मार्क्स मिळवले. आणि त्यानं त्याच्या पद्धतीनं येणाऱ्या 10वीच्या मुलांसाठी किंवा 9वीच्या मुलांसाठी किंवा साऱ्याच मुलांसाठी थोडंफार त्यानं गाईड केलं होतं. तर गाईड म्हणता येणार नाही, त्यानं त्याचे जे काही विचार आहेत ना ते विचार स्ट्रेट फॉरवर्ड तुमच्यापर्यंत पोहोचवले होते, बोलला होता आणि विदाऊट एनी फिल्टर मी तो व्हिडिओ शेअर केला होता. आता त्या व्हिडिओमध्ये कोणाला असं हानी होण्यासारखं किंवा कोणी ऑफेंड होण्यासारखं काही होतं का? म्हणजे असं काय होतं त्या व्हिडिओमध्ये? यूट्यूबनं तो व्हिडिओ रिमूव्ह केलाय. इतकं वाईट वाटलं ना मला, असं माझ्या काळजात धस्स झालं जेव्हा मी पाहिलं ना की रेड हे झालेलं आहे सगळं, की मॉनिटायझेशन रेड आणि रिमूव्ड म्हणून. असं वाटलं की यार असं काय चुकलं होतं त्या व्हिडिओमध्ये की यूट्यूबनी रिमूव्ह केला तो व्हिडिओ. आणि सगळ्यात जास्त वाईट मला कशाचं वाटलं माहिती आहे? त्या व्हिडिओ थ्रू इतक्या नवीन साऱ्या लेडीज जॉईन झाल्या होत्या माझ्या या कुटुंबासोबत आणि त्या आहेत अजूनही जॉईन, ती चांगली गोष्ट आहे. बट त्यांनी ज्या काही प्रितीशसाठी शुभेच्छा दिल्या होत्या, प्रितीशसाठी ज्या काही कॉमेंट केल्या होत्या, त्यांचं प्रेम दाखवलं होतं, ते इतकं इतकं माझ्या हृदयाच्या आतपर्यंत गेलं होतं ना की लाईफ टाईमसाठी मला तो व्हिडिओ आणि त्या कॉमेंट हव्या होत्या. आणि तुम्हाला सांगू, मी विचार करत होते की त्या साऱ्या कॉमेंटचा स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आणि असंच मोटिवेशन म्हणून व्हॉट्सअपला शेअर करायच्या. खरं सांगते मी, अगदी मी सगळं सगळं खरं सांगते मनातलं, की हाही विचार आला होता माझ्या की शो ऑफ म्हणून नाही, तर की हे बघा कसं असतं, मी सांगते थोडक्यात, की आपल्याला चांगलं म्हणण्यापेक्षा कुणीतरी आपल्या मुलाला, आपल्या पार्टनरला जेव्हा चांगलं म्हणतं ना, तेव्हा खरंच खूप मनापासून आतून छान वाटतं आपल्याला, हो की नाही? तुम्ही विचार करून बघा किंवा तुम्हालाही रिलेट होत असेल हे, एक आई म्हणून, एक पत्नी म्हणून नक्की सांगा मला की आपल्या पार्टनरला कोणी त्याचं कोणी कौतुक केलं किंवा आपल्या मुलांचं जास्त, म्हणजे मुलांचं जेव्हा जास्त कौतुक होतं तेव्हा एका आईला कसं वाटत असेल. तर त्या इतक्या सुंदर कॉमेंट होत्या, मला इतकं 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 छान वाटलेलं की काय सांगू मी तुम्हाला, म्हणजे ना शब्दच नाही आहेत ते सांगायला, इतकं छान वाटत होतं. आणि तो व्हिडिओ यूट्यूबनी रिमूव्ह केला. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला आठवत असेल की एक्झॅक्टली प्रितीश काय बोलला होता. तर तुम्ही तुमचं मत मला नक्की सांगायचं आहे या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये की असं काय तो चुकीचा बोलला होता. बरं, तो व्हिडिओ रिकवर करण्यासाठी मी प्रितीशची हेल्प घेतली. म्हटलं बघ प्रितीश प्लीज रिकवर होतोय का, आणि मग त्याने मला तो ऑप्शन वगैरे दाखवला की एडिटचा. त्यांनी तिथे ना एक 12 मिनिटाच्या तिथे एक रेड मार्क दिला होता की हा कॉन्टेंट आमच्या ऑडियन्ससाठी धोक्याचा आहे वगैरे. तर काय बोललं होतं तो, तर की 10वीमध्ये चांगले मार्क्स पडले की ती मुलं हुशारच कन्सिडर होतात असं नाही, आणि हे एक डार्क ट्रूथ आहे की मार्क्सवर काही नाही आहे 10thच्या, असं तो बोलला होता. आणि प्रामाणिकपणे त्याला जे वाटतं ते त्याने व्यक्त केला होता, बोलला होता आणि तिथे तो मार्क आला होता. मग आम्ही ते एडिट केलं, तो पार्ट काढून टाकला आणि पुन्हा तो चेकिंगसाठी पाठवला. तरीसुद्धा तो चेक होऊन ॲप्रूव्ह होऊन आला नाही. त्यांनी कळवलं आहे की नाही, तरीसुद्धा आम्ही तो नाही पब्लिक करू शकत, तो रिमूव्हच राहणार आहे आणि तो आमच्या ऑडियन्सच्या दृष्टीनं, आमच्या या बाकीच्या कम्युनिटीच्या दृष्टीनं सेफ नाही आहे, म्हणजे तो व्हिडिओ पब्लिक करणं आहे. असं आठवत असेल तर मला नक्की प्लीज कमेंट करून सांगा की कुठं आमचं चुकलं होतं. इतके घाणेरडे घाणेरडे व्हिडिओ, इतका घाणेरडा कॉन्टेंट आहे या यूट्यूबवरती, ते व्हिडिओ बिनधास्तपणे सुरू आहेत. आमच्या व्हिडिओना काय असा इश्यू झाला असेल?
असंही नाही की तो लहान आहे आणि लहान मुलाला घेऊन तुम्ही व्हिडिओ केला आहे. अरे तो कित्येक वेळेला व्हिडिओमध्ये असतो. असे कित्येक यूट्यूबवरती आपण व्हिडिओ पाहिलेत. आता घ्यायचंच म्हटलं तर सौरभ जोशीचे जेव्हा ते दोन लहान भाऊ, आता तो मोठा यूट्यूबर आहे, ते लहानच आहेत ना, त्यांचाच कॉन्टेंट असतो की नाही, तो तो चालतो, तो लहान आहे. समजा आपण असं कन्सिडर केलं की लहान मुलांना दाखवले म्हणून व्हिडिओ रिमूव्ह केला, तर तसंही नाही आहे हो. मग असं काय होतं त्या व्हिडिओमध्ये रिमूव्ह करण्यासारखं? खरंच कलियुग आहे ना हे, आणि हे खरंच व्हायला नको होतं. ॲटलिस्ट त्या कॉमेंट मला हव्या होत्या. बरं, आता ना एकच मी करू शकते, जे मला वाटतंय, तुम्ही सांगा मला सल्ला हाही, की मी पुन्हा प्रितिशला घेऊन आणि तुमच्या ज्या काही मला कमेंट आठवत आहेत की त्यामध्ये बरेचसे प्रश्न होते की अगदी 5वी 6वीच्या मुलांपासून गाईड करा, SSC बोर्डाच्या मुलांना गाईड करा किंवा 9वीतल्या मुलांसाठी गाईड करा, तर त्या प्रश्नांचीही त्यामध्ये उत्तरं मिळतील. आणि पुन्हा एकदा प्रितिशला घेऊन मला तो व्हिडिओ करायचा आहे, तर करू की नको मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि जे हे झालंय ते चुकीचं झालंय की नाही आमच्यासोबत, काय होतं त्यामध्ये ऑफेंड होण्यासारखं, तेही मला कॉमेंट करून सांगा. हे असं आहे आणि मला हे शेअर करायचं होतं. 2 दिवस झाला आम्ही वेट करत होतो, कारण त्यांनी 72 आवर्सचा पिरियड दिला होता की 72 आवर्समध्ये तुम्हाला फीडबॅक कळेल आणि चेकिंग होऊन तो अप्रूव्ह झाला असेल तर तो येईल तुमच्या चॅनलवरती. बट तसं काहीच झालेलं नाही आहे, तो येणारच नाही आहे व्हिडिओ, तो गेला, असा आहे. चला ठीक आहे, आता झालेलं झालं. पुढचा प्लॅनही मी तुम्हाला सांगितला आहे, तर मी ते करू का हेही मला तुम्ही कॉमेंट करून सांगा. काय व्हिडिओमध्ये चुकीचं होतं तुम्हाला जर का कळालं असेल तर तेही कॉमेंट करून सांगा. मला खरंच गरज आहे तुमच्या फीडबॅकची, की तुमचं काय म्हणणं आहे यावरती, नक्की सांगा मला. चला आता ना मी your food लॅबवाल्यांची मिसळ ट्राय करते, कोल्हापुरी मिसळ. ती ही माझी पद्धत तीच आहे जी त्यांनी दाखवली आहे, बट त्यांनी जे काही थोडेसे चेंजेस दाखवलेत ना तर ते मी करत नव्हते, जे माझ्या रेसिपीमध्ये नव्हते ते मी आज ॲड करणार आहे आणि रेसिपी दाखवणार आहे. आता तुम्ही पाहिलंच की मी ऑलरेडी मटकी शिजायला ठेवली आहे, चालू आहे अजून गॅस, बटाटे शिजवून घेतलेले आहेत, चहा करून झाला आहे, आम्हा दोघांचा चहा घेऊन झाला आहे. आणि आता आहो ऑफिसमधून येताना पाव घेऊन येतील, त्यांना सांगते कॉल करून, आणि मिसळ बनवते, ती रेसिपीही शेअर करते. तर इथून पुढचाही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
In the world I've been to, this is where my heart is. Oh, you know it's true. No matter where I go, I'm coming home to you.
मागे मी जेव्हा चिकन दम बिर्याणी कोळशाचा दम देऊन जी बनवली होती ती शेअर केली होती आणि त्यावेळेला चक्क मी तो कोळसा डायरेक्ट बर्नरवर भाजला होता आणि माझ्या लक्षातच नव्हतं माझ्याकडे रोटी भाजण्यासाठीची ही जाळीसुद्धा अवेलेबल आहे, कारण ही ना मी खूप रेअरली यूज करते, त्यामुळेच माझ्या डोक्यात नाही आली. पण यावेळेला मात्र माझ्या लक्षात होतं, कारण तुम्हीच कॉमेंट केली होती की अशा जाळीवरती भाज म्हणून. तर हे बघा, कांदा आणि खोबरं छानपैकी असं एकदम डार्क काळं करून घेतलं मी त्या जाळीवरती आणि बाकीची सारी मी तयारी तुम्हाला दाखवली. खडे मसाले हे इतके लागणार आहेत.
मार्केटमध्ये मिसळसाठीचा तयार मसालाही मिळतो, पण त्याऐवजी असा ताजा ताजा बनवून घेतलेला मसाला खूप टेस्टी होते मिसळ आणि काही जास्त लागत नाही. साधे जिरे, शहाजिरे, धने, थोडीशी काळी मिरी, थोडीशी दालचिनी, थोडीशी मोठी विलायची, छोटी विलायची, बस एवढंच. तेल टाकून हे सारं भाजून घ्यायचं आणि आता यामध्येच अद्रक आणि लसूण टाकायचं आहे. खोबरं आणि कांदा तर आपण डायरेक्ट फ्लेमवरती भाजून काळा करून घेतलेला आहे. जर का तुम्हाला तसा भाजायचा नसेल तर तुम्ही चिरून डायरेक्ट पॅनमध्ये सुद्धा तो खरपूस भाजून घेऊ शकता. दोन्ही पद्धतीनं मसाल्याची टेस्ट छानच बनते, पण ताजा मसाला असेल ना तर मिसळ अगदीच टेस्टी बनते. जे मटकी शिजवलेलं हे पाणी आहे ना ते बाजूला काढून ठेवते, कारण हेच पाणी आपल्याला मिसळसाठी वापरायचं आहे. बरं, आजची मिसळ खरंच खूप टेस्टी झाली होती, कारण तुम्ही पाहताय मी खूप सारी जय्यत तयारी केली होती या मिसळसाठी. जनरली मी अशी नाही बनवते, पण आज मला मूड झालेला की अगदीच टेस्टी प्रॉपर बनली पाहिजे. खूप दिवस झालं घरामध्ये असं चमचमीत काही बनलंच नव्हतं. तर पुन्हा आता इथे ना मी जे काही बटाटे शिजवून ठेवून दिलेले आहेत ना त्या बटाट्याची उसळ करते, भाजी करते साधीवाली, जशी आपण नेहमी करतो, ज्यामध्ये मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि उभा उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. आपण पराठ्यासाठी वगैरे पण बनवताना कांदा बारीक चिरतो, पण बटाट्याच्या भाजीला असा उभा कांदा चिरते मी. बरं, हिंग मी सगळ्याच पदार्थांमध्ये वापरते बरं का, हल्ली बघतच नाही मग तो कोणता पदार्थ आहे, सगळीकडे सरसकटच आता माझ्याकडून हिंग पडला जातोय स्वयंपाकामध्ये.
But I don't have to be.
बऱ्याच ठिकाणी मिसळमध्ये बटाट्याची भाजी नसते, पण कोल्हापुरी स्टाईलची ही जी काही मिसळ आहे ना, जी your food लॅबवाल्यांनी दाखवली, त्यामध्ये ही बटाट्याची भाजी त्यांनी दाखवली होती, म्हणूनच मीही बनवली. अदरवाईज मी पण नाही बनवत बटाट्याची भाजी. भाजीला तेल खूपच कमी पडलं माझ्याकडून, कारण माहिती आहे मिसळमध्ये तेल थोडंसं जास्त लागणार आहे, म्हणून मी इथे हात आकडता घेते. पण त्याचमुळे बटाटा थोडासा या कढाईला चिटकला, अदरवाईज या कढाईला भाज्या चिटकत नाहीत प्रॉपर तेल असेल तर. पण मी मुद्दाम तेल कमी कमी यूज केलं होतं. आता पुन्हा या मटकीच्या भाजीला म्हणजे या उसळीला फोडणी देते आहे, कारण तिथेही पुन्हा मला थोडंसं तेल टाकावं लागले. त्याच कढाईमधून ज्या कढाईमध्ये मी बटाट्याची भाजी बनवली ती बाजूला काढून घेतली आणि लगेच मटकीला फोडणी दिली. इथे ही अशा पद्धतीची उसळही मी कधी करत नव्हते. मी डायरेक्ट जो काही कट असतो मिसळीचा, म्हणजे हा काही रस्सा असतो ना, त्यामध्येच ती मटकी म्हणजे थोडीशी एक कुकरला शिट्टी काढून त्यामध्ये मी टाकून द्यायची, म्हणजे एकत्रच ती मी बनवायची मिसळ. बट आज प्रॉपर बनवते की मटकीची उसळ वेगळी, बटाट्याची भाजी वेगळी आणि आता हा रस्सा बनवते. जो काही आपण मगाशी खडा मसाला आणि कांदा खोबरं भाजून ठेवलं होतं ना, ते बारीक बारीक चिरून पुन्हा मी ब्लेंडरला प्रॉपर ब्लेंड करून त्याचा मसाला बनवून ठेवला आहे, जो पाहू शकता तुम्ही काळ्या काळ्या कलरचा झालेला आहे. आणि नंतर पुन्हा कढाईमध्ये तेल, थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि पुन्हा प्रॉपर फोडणी देऊन तो मसाला आता छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. त्याला भाजायला ना खूप सारा वेळ लागतो. तो भाजतोय तोपर्यंत कोथिंबीर निवडायची राहिली होती माझी. असाच मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ असतो तेव्हा ही भाजी निवडायची कामं करून घ्यायची असतात.
I go, I'm coming home to you.
या मसाल्याला माझ्या तेलच सुटत नव्हतं. मला असं वाटलं की यार आपल्याकडून तेल कमी पडलं आहे की काय, तेल तर खरंच कमी पडलं आहे. माझ्याकडून ना होतच नाही धाडस की खूप सारा कट यावा म्हणून जरा तेल जास्त ओतावं, नाही. हे बघा, अशा पद्धतीची मिसळ बनलेली आहे आणि खरंच खूप टेस्टी होती. आणि चला, कल्पनाची खूप सारी भांडी आहेत माझ्याकडे, तर पहिलं ताट मी तिच्यासाठी रेडी करते.
I don't need to feel lonely. I am finally home.
कल्पनाची एवढी भांडी आहेत ना माझ्याकडे की ही एवढी सारी सगळी मी तिचीच भांडी काढली आहेत आणि अजून भांडी शिल्लक आहेत. आणि अहो म्हणतायत कल्पना सगळा खाऊ मी ऑफिसला गेल्यावरच देते का, <laughs> तर ती ना गरम गरम दुपारी देते. आणि हे बघा, आता हे मी तिला द्यायला निघाली, बघूया त्यांना आवडतीये का. कल्पनाच्या आहोंनी मला दुसऱ्या दिवशी आवर्जून निरोप दिलाय की खरंच खूप टेस्टी झाली होती मिसळ म्हणून. हे बघा, आता ही आमच्या तिघांच्या प्लेटा मी तयार केलेल्या आहेत. पण इथे ना ज्या प्लेटमध्ये ही सारी मिसळ ॲसेंबल करायची आहे ती प्लेट मात्र माझ्याकडून छोटी झालेली आहे. म्हणजेच त्यामधली आता बटाट्याची भाजी कमी करून पुन्हा प्लेट असेंबल करावी लागणार आहे. चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कॉमेंट करायला विसरू नका. मी वाट पाहते तुमच्या मताची. ओके, चला पुन्हा भेटेन उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.